मित्रांनो नमस्कार. आज आपण एक आगळी वेगळी सैर करणार आहोत. निसर्गाच्या कुशीत अनेक सारे जीव गुण्या गोविंदाने नांदत असतात. पक्षी हे त्यातलेच एक. रंगीबेरंगी पक्ष्यांचा मुक्त संचार पाहणे ही एक वेगळीच पर्वणी असते. चला तर मग आज अशाच एका पक्ष्यांच्या नंदनवनाची सफर आज आपण करणार आहोत. पुणे सोलापूर हायवेवरील इंदापूर तालुक्यातील भिगवण आणि कुंभारगाव हे पक्षी निरीक्षणासाठी प्रसिद्ध गावे आहेत. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाच्या पाणवठ्यावर पक्ष्यांसाठी पोषक वातावरण असल्याने गेल्या बेचाळीस वर्षापासून परदेशातून हजारो मैल प्रवास करून आलेल्या स्थलांतरित पक्ष्यांसाठी हे एक नंदनवनच बनले आहे. सकाळीच लवकर आवरून आम्ही कुंभारगावातून बोटीने पक्ष्यांची सफर करण्यासाठी निघालो. सूर्यनारायणाचे दर्शन होताच संपूर्ण जलाशयाने तांबूस रंग परिधान केला होता आणि त्यात उडणाऱ्या पक्ष्यांचा थवा हे दृश्य मनाला प्रफुल्लित करणारं होतं. विस्तीर्ण जलाशय, मुबलक प्रमाणात खाद्याची उपलब्धता तसेच अनेक पाणथळ जागा या कारणामुळे अनेक परदेशी पक्षी या जलाशयात आपल्या वसाहती थाटत असतात. अडीचशेहून जास्त पक्ष्यांच्या प्रजाती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. नोव्हेंबर ते मार्च या महिन्यामध्ये पक्ष्यांची मांदियाळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. उजनी जलाशयातील मुख्य आकर्षण असणारे रोहित म्हणजे फ्लेमिंगो पक्ष्यांबद्दल येथील स्थानिक गाईड रंबा अंबादास भोईदादा यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया.
आपल्या इकडे हे फ्लेमिंगो सायबेरियावरून येतात, रशियावरून येतात, हजारो किलोमीटर दूरवरून येतात. येताना छोट्या छोट्या पॉईंटवर मुक्काम करत करत येतात. लिटिल रन ऑफ कच्छमध्ये मुक्काम करतात आणि तिथे त्यांचं उलट्या बादलीप्रमाणे चिखलाचं घरटं असतं गुजरातमध्ये. तिथे त्या घरट्यामध्ये एक अंड घालतो हा फ्लेमिंगो आणि नंतर ते पिल्लू जन्मल्यानंतर पिल्लाला उडायला यायला लागल्यानंतर ह्या उजनी डॅमवर मायग्रेशन करतात हे पक्षी. हे पक्षी पिल्लाला घेऊन आल्यानंतर पिल्लू ग्रे कलरचं असतं, त्याला ज्युएनल म्हणतात. ज्युएनल ग्रे कलरचं असतं. जितक्या प्रमाणात हे अलगी खातील, पातळ शेवाळ खातात ह्या डॅमवर, अन्न आणि निवारा ह्या शो शोधात ते आपल्याकडे येतात.
बरोबर.
सायबेरियावरून येण्याचं कारण असं की तिथे पाण्याचा बर्फ झालेला आहे, त्यांना अन्न आणि निवारा ह्या दोन गोष्टी बुडलेल्या आहेत. अन्न आणि निवाऱ्याच्या शोधात ते आपल्याकडं मायग्रेशन करतात. येताना छोट्या छोट्या पॉईंटवर मुक्काम करत करत येतात आणि हे ज्युएनल ग्रे कलरचं असतं, राखाड्या कलरचं असतं. जितक्या प्रमाणात ते आईवडिलांबरोबर अलगी खाईल तितक्या प्रमाणात त्याला हळूहळू पिंक कलर चढला जातो. अलगीमध्ये मायक्रोन्युट्रिएंट्स, प्रोटीन जास्त असतात, त्या कारणास्तव त्याला हळूहळू पिंक कलर चढला जातो. त्यांच्या बक्कल कॅव्हिटीमध्ये, त्यांच्या तो तोंडात ट्रिपल फिल्टर असतो. अलगी सिक्रेट केल्यानंतर गाळगाळा बाहेर फेकला जातो आणि अलगी अलगी आतमध्ये जाते.
रोहित पक्ष्यांचे हे सुंदर दृश्य बघितल्यानंतर इतर विविध प्रजातींचे पक्षी देखील या उजनी धरणावर विविध देशांमधून येत असतात. त्यांच्याबद्दल देखील आपण थोडक्यात माहिती घेऊया.
भरपूर प्रमाणात पक्षी येतात. काही मंगोलिया, लडाखवरून येतात, बार हेडेड गीज, काही नॉनस्टॉप अकरा हजार किलोमीटरवरून बार ब्लॅक ब्लॅक टेल गॉडविट असतात, तुतारी पक्षी, त्यांची चोच तुतारीवाणी असते. ते नॉनस्टॉप विदाऊट म्हणजे पाणी अन्न न खाता ते ओढून येतात आपल्या इकडं न्यूझीलंड सारख्या ठिकाणावरून येतात. काही काही लडाखवरून येतात, चीनवरून येतात, काही इजिप्तवरून येतात, काही मंगोलियावरून येतात, बऱ्याचशा ठिकाणी, काही दक्षिण अमेरिका, युरोप, आफ्रिका, अफगाणिस्तान ह्या प्रदेशातून आपल्या इकडे मायग्रेशन. हे ब्लॅक टेल गॉडविट.
रोहित पक्षाबरोबरच या जलाशयात ओपन बिल स्टॉर्क म्हणजे उघड्या चोचीचा करकोचा, पेंटेड स्टॉर्क जे चित्रबलाक, स्पूनबिल म्हणजे चमचा, ग्रे हेरॉन म्हणजे राखी बगळा, पॉन्ड हेरॉन, रडी शेल्डक म्हणजे चक्रवाक, डार्टर, त्यानंतर बार हेडेड गूज म्हणजे राजहंस पक्षी, त्यानंतर ऑस्प्रे म्हणजे गरुड, पेरिग्रीन फाल्कान म्हणजे बहिरा ससाना, तर नॉर्दर्न शॉवेलर म्हणजे थापट्या, त्याचबरोबर स्पॉटबिल डक म्हणजे हळदी कुंकू बदक, त्यानंतर रिव्हर टर्न म्हणजे नदी सुरई, त्यानंतर कॉमन कूट, त्यानंतर ग्लॉसी आयबिस म्हणजे मोरशराटी, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे इग्रेट म्हणजे बगळे या ठिकाणी आढळतात. त्याचबरोबर लिटल रिंग प्लोवर म्हणजे चिखल्या, त्यानंतर ब्लॅक विंग स्टिल्ट म्हणजे शेकाट्या, सँडपायपर म्हणजे तुतारी, ब्लॅक टेल गॉडविट म्हणजे मळगुजा अशा असंख्य प्रकारचे पक्षी या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. इथे मासे मोठ्या प्रमाणात उपलब्ध असल्याने येथील स्थानिक लोक मच्छीमारीसाठी देखील या ठिकाणी येत असतात आणि आपला उदरनिर्वाह करत असतात. मित्रांनो, हा उजनी जलाशयातील पक्ष्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया एका पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन आडवाटेवर. तोपर्यंत धन्यवाद.